नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे पी वाय क्यू बघत आहोत. त्यामध्ये अठराशे सत्तावन्नचा उठाव, त्याच्यावर हा आपण पहिला प्रश्न बघितलेला. हा जो प्रश्न होता तो आपण बघितलेला आणि नंतर स्वातंत्र्य युद्ध मानणारे विचारवंत कोण होते हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं. आज आपण बघणार आहोत त्याच्याच अनुषंगाने की शिपायांचे बंड मानणारे विचारवंत कोण होते. तर बघा, जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अठराशे सत्तावन्नच्या उठावाला कोणते ब्रिटिश व्यक्ती हे काय म्हणाले की स्वातंत्र्य युद्ध, ब्रिटिश अनु असून पण ते म्हटले श्वा स्वातंत्र्य युद्ध, तर ते लक्षात ठेवा. तसंच आपण इथे काय लक्षात ठेवणार आहोत की भारतीय व्यक्ती भारतीय व्यक्ती असूनसुद्धा शिपायांचे जे अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला त्याला शिपायांचे बंड म्हणणारे भारतीय व्यक्ती कोण आहेत असं कोरिलेट करून लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, शिपायांचे बंड मानणारे विचारवंत यामध्ये कोण आहेत बघा, एक भारतीय बघितलं तर प्रोफेसर न र फाटक, त्यानंतर किशोरचंद्र मिश्रा आणि डॉक्टर आर सी मुजुमदार. तीन लक्षात नावं राहतील बघा, न र फाटक, नंतर किशोरचंद्र मिश्रा आणि डॉक्टर आर सी मुद मुजुमदार. इंग्लिश ब्रिटिशांमध्ये कोण होतं? सर जॉन लॉरेन्स, त्याच्यानंतर सर जॉन सिले, हे दोन. हां, आता बघा हे पाच झाले. आणि जे भारतीय स्वातंत्र्याचा उठाव म्हणणारे, स्वातंत्र्ययुद्ध मानणारे किती व्यक्ती आपण पाहिले? सहा, जे मागच्या व्हिडिओमध्ये बघितले. तर आता बघा आपण कोणी काय वक्तव्य केली ती बघून घेऊ. आधी मराठी माणसांनी किंवा भारतीय व्यक्तींनी काय म्हटलं, न र फाटक यांनी काय म्हटलं तर अठराशे सत्तावन्नचे बंड म्हणजे केवळ शिपायांची भाऊगर्दी. ठीक आहे. त्याच्यानंतर किशोरचंद्र मिश्रा यांनी काय म्हटलं, लाखभर शिपायांच्या बंडाशी जनतेच्या सहभागा सहभागाचा अजिबात संबंध नाही. डॉक्टर आर सी मुजुमदार हे काय म्हटले, अठराशे सत्तावन्नचे बंड राष्ट्रीय चळवळ नव्हती, बंडाचे नेते राष्ट्रीय भावनेने प्रेरित झालेले नव्हते. ठीक आहे. आणि जे ब्रिटिश अधिकारी होते त्यांचे बघा सर जॉन लॉरेन्स, बंडाचे मूळ कारण लष्करातील केवळ काडतूस प्रकरण होय, दुसरे काही नाही. सर जॉन सिले, अठराशे सत्तावन्नचे बंड संपूर्णतः देशाभिमानरहित स्वार्थी शिपायांचे बंड होते. तर अशा पद्धतीने आपण पाचही व्यक्तींचे स्टेटमेंट बघितले आहे. आता हे पाठ कसं करायचं बघा, हिंदीमध्ये पाठ करायचं. काय म्हणायचं, लो मिश्रा ने एफ एम सील कर दिया, लो मिश्रा ने एफ एम सील कर दिया. याच्यात आपण कसं लक्षात ठेवणार की Law for Lawrence, Mishra for Mishra, F M for Phatak, F for Phatak, M for Mujumdar, Seal for Sir John Seeley. ठीक आहे. आणि लो फॉर लॉरेन्स, नंतर लॉरेन्स, मिश्रा, फाटक, मुजुमदार आणि सिले, अशा पद्धतीने पाच व्यक्ती आपल्या व्यवस्थित लक्षात राहतात. धन्यवाद.